ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी मंगळवारी आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यालयात जाऊन महापालिका निवडणूक आणि बाजार समितीच्या संचालक मंडळाचा कारभार या विषयावर चर्चा केली. त्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन उड्डाणपूल, भूसंपादन आणि IT पार्कच्या जागेचा विषय लवकरात लवकर निकाली काढावा अशी मागणी केली.
आमदार सुभाष देशमुख हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ आमदार आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. महानगरपालिका, विशेष करून महानगरपालिकेच्या निंद निवडणुकीच्या संदर्भात थोडा त्यांच्याशी चर्चा करायची होती. त्या निमित्तानं मी त्यांच्या ऑफिसला गेलो आणि त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी तिथे गेलो होतो व तसंच आपल्या संघटनेच्या संदर्भात, भारतीय जनता पक्षाच्या संघटनेच्या संदर्भात आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भात विचारविनिमय केला.
कलेक्टर साहेबांचीही भेट घेतली आपण.
हां, आपल्या इथं परवाच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी येऊन गेले आणि जिल्हाधिकारी व आयुक्त महानगरपालिकेच्या यांना सांगितलं होतं की येणाऱ्या आपल्याला I T park देतो, पण जागेचं लवकरात लवकर निर्णय घ्यावं आणि त्या संदर्भात त्यांच्याशी भेटण्यासाठी आम्ही तिथे गेलो, त्यांच्याशी चर्चा केलं व तसंच फ्लायओव्हर जे काम चालू आहे, गेल्या सात वर्षापासून प्रशासन काम करत आहे, त्या फ्लायओव्हरच्या संदर्भातही त्यांच्याशी त्यांच्याकडे फाईल आल्यामुळे त्यांच्याशी चर्चा केली.
सुभाष देशमुख यांनी प्रस्ताव आहे.
नाही, माझं प्रस्ताव कुठल्या जागेसंदर्भात नाही. माझं प्रस्ताव एवढंच आहे की सोलापूर शहरातल्या युवकांना हाताला काम मिळालं पाहिजे. या संदर्भात लवकर लवकर चांगली जागा, ज्या I T पार्कच्या लोकांना पसंत येईल या प्रकारची जागा बघून द्यावं, एवढंच माझी प्रस्ताव. नाही, सल्ला गिल्ला घ्यायला एवढं मोठा माणूस नाही आहे, कारण आता जनते त्यांच्या विचाराने ते ते चालतात, लोकांना माहीत आहे.
सल्ला काय असेल?
गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री येईल, गडकरी साहेब येईल, त्यावेळी त्यांच्यासमोर हा गाऱ्हाणं मांडलंच आहे. I T park पाहिजे, नवीन नवीन उद्योगधंदे यायला पाहिजे. आता नवीनही मी परवा गाडीमध्ये किंवा त्याच्या अगोदरही आपले केंद्रीय विमान वाहतूक मंत्री तेही आले होते, त्यांनाही म्हटलं की आपला ज्या बोरामणीला विमानतळ आहे तेही चालू लवकरात लवकर व्हायला पाहिजे, जेणेकरून या सोलापूर शहराचा विकास, जिल्ह्याचा विकास होईल.
सचिन.
नाही, धार्मिक काम आहेत, सामाजिक काम असते, सगळे मिळून करावं लागतंय. त्या निमित्तानं आम्ही ते एकत्र होतो.